कांदा हे रब्बी हंगामात घेतले जाणारे महत्त्वाचे बागायती पीक आहे. सध्याच्या बदलत्या वातावरणामुळे या पिकावर अनेक बुरशीजन्य व विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव होतो, तर फुलकिडे आणि करपा यांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त आहे, ज्यामुळे उत्पादनात चाळीस ते पन्नास टक्क्यांपर्यंत घट येऊ शकते. आजच्या व्हिडिओत आपण यांचे एकात्मिक व्यवस्थापन कसे करावे ते पाहणार आहोत. फुलकिडीची लक्षणे. ही कीड पिवळ्या रंगाची असून ती पानाच्या आत राहून त्यांना खरवडते आणि त्यातून निघणाऱ्या रसावर उपजीविका करते. यामुळे पानावर पांढरे चट्टे पडतात आणि कांदा पिकाची वाढ थांबते. करपा रोगाची लक्षणे. कांद्याच्या पातीवर पांढऱ्या रंगाचे खोलगट चट्टे दिसून येतात. मधला भाग हा काळपट जांभळ्या रंगाचा होतो, तर पाते शेंड्याकडून वाळू लागतात. हवेमध्ये दमटपणा वाढला तर या रोगाचा प्रादुर्भाव देखील वाढतो. यामुळे कांदा पिकाची वाढ थांबते आणि उत्पादनात घट येते. आता पाहूया त्यांचे एकात्मिक व्यवस्थापन कसे करावे. पिकाला जास्त प्रमाणात पाणी देऊ नये. पाण्याचा निचरा होणे आवश्यक आहे. ठिबक सिंचन किंवा तुषार सिंचन पद्धतींचा उपयोग देखील तुम्ही करू शकता. फुलकिडींच्या नियंत्रणासाठी निळ्या व पिवळ्या चिकट सापळ्यांचा वापर करावा. शेतातील तणांचा वेळोवेळी नाश करावा. डायथेनियम पंचेचाळीस तीन ग्रॅम किंवा कार्बॅन्डिझम एक ग्रॅम प्रति लिटर पाण्यात मिसळून दर दहा ते पंधरा दिवसांनी फवारणी करावी. फुलकिडींसाठी क्विनलफॉस पंचवीस सी आठशे मिली प्रति पाचशे लिटर पाण्यात प्रति हेक्टर पुनर्लागणीनंतर पहिली फवारणी दोन ते तीन आठवड्यांनी करावी. त्यानंतर तीन ते चार आठवड्यांनी करावी. या पद्धतींचा उपयोग केला तर तुमच्या उत्पादनात घट येणार नाही. अशाच काही माहितीसाठी kisanrajला बघत राहा.
Kisanraj, Kisanraj.